नमस्कार छोट्या शास्त्रज्ञांनो, आज आपण भूगोल या विषयाचा स्वाध्याय तिसरा व भाग क्रमांक दुसरा अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या स्वाध्यायातील पहिला प्रश्न म्हणजे पृथ्वीवर होणाऱ्या दिवस व रात्र संकल्पना कोणत्या साधनाने समजून घेणे सोपे जाईल, याचे उत्तर पाहणार आहोत. तर बघा, पृथ्वीवर होणाऱ्या दिवस कल्पना समजून घेण्यासाठी पृथ्वीगोल ग्लोब हे साधन सर्वात सोपे आणि प्रभावी आहे. पृथ्वीगोल हे पृथ्वीच्या गोलाकार स्वरूपाचं प्रतीक म्हणून वापरलं जातं. वरील माहिती अधिक सोप्या पद्धतीने जाणून घेण्यासाठी तुम्ही खालील आकृतीची कृपया व्हिडिओ लाइक, शियर व सबस्क्राइब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पृथ्वीगोल आपल्याला कसा उपयुक्त आहे याबद्दलची माहिती अभ्यासूया. पृथ्वीगोलाच्या मदतीने पृथ्वी सूर्याभोवती आणि स्वतःभोवती कशी फिरते आणि त्यामुळे कोणत्या भागावर दिवस आणि कोणत्र असते हे सोप्या पद्धतीने दाखवता येते. नकाशावर फक्त स्थलदर्शक माहिती मिळते, पण दिवसरात्र यांमागचे कारण समजून घ्यायचे असल्यास पृथ्वीगोल उत्तम आहे. कृपया व्हिडिओ लाइक, शियर व सबस्क्राइब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या स्वाध्यायातील प्रश्न दुसरा म्हणजे तुमचे गाव शहर दाखवण्यासाठी कोणते साधन उपयोगी पडेल, याचे उत्तर पाहूया. तुमचे गाव किंवा शहर दाखवण्यासाठी नकाशा मॅप हे साधन उपयोगी पडते. नकाशामध्ये गाव, शहर, रस्ते, नद्या इत्यादी सविस्तर दाखवले जातात. त्यामुळे गाव किंवा शहर कुठे आहे, कोणते रस्ते अथवा नद्या जातात हे नकाशा वापरून सोप्या पद्धतीने समजते. कृपया व्हिडिओ लाइक, शियर व सबस्क्राइब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या स्वाध्यायातील प्रश्न तिसरा म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल असे साधन कोणते, याचे उत्तर पाहूया. सहज नेता येईल असे साधन खालील प्रमाणे आहे. एका ठिकाणी सहज नेता येईल असे साधन म्हणजे नकाशा मॅप होय. नकाशा आपल्याला कोणत्या ठिकाणाहून कोणत्या ठिकाणी जायचे आहे हे ठरवण्यासाठी, मार्ग शोधण्यासाठी आणि प्रवास कसा करायचा हे समजून घेण्यासाठी उपयोगी पडतो. कृपया व्हिडिओ लाइक, सबस्क्राइब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हा नकाशा आपल्याला कसा उपयुक्त आहे याबद्दलची अधिक माहिती खालील आकृतीच्या सहाय्याने समजून घेऊया.
ह्या आकृतीतून तुम्ही विविध ठिकाणांचे मार्ग व त्याचप्रमाणे विविध गावं, शहर, देश, जिल्हे, नद्या इत्यादींची सविस्तर माहिती मिळवू शकता.
Thanks for watching. Please do like, share, and subscribe to my channel for more videos.